Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक यांच्या सूचनेनुसार तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत यांच्या नेतृत्वाखाली कुरळप पोलीस ठाणे हद्दीतील चिकुर्डे आणि ऐतवडे खुर्द येथे रूट मार्च काढण्यात आला. आगामी लोकसभा निवडणूक तसेच शिवजयंती, रंगपंचमी अनुषंगाने चिकुर्डे ग्रामपंचायत चौक या ठिकाणी दंगा काबू योजना रंगीत तालीम घेण्यात आली. त्याचबरोबर माळवाडीपासून चिकुर्डे मुख्य चौक, चिकुर्डे एस टी स्टँड, जय भवानी चौक असा रूट मार्च काढण्यात आला. तसेच ऐतवडे खुर्द ते ऐतवडे चर्च या ठिकाणावरून आमदार चौक ते ग्रामपंचायत चौक येथेपर्यंत रूट मार्च काढण्यात आला. सदर दंगा काबूवेळी कुरळप पोलीस ठाणेकडील एक सहाय्यक पोलीस निरीक्षक, एक पोलीस उपनिरीक्षक, बावीस पोलीस अंमलदार तसेच सोळा होमगार्ड, त्याचबरोबर तीन मोठी वाहने, पाच दुचाकी वाहने सामील होती.